नमस्कार पिंपरी चिंचवडकरांनो, शहरामध्ये 1995चा डिफेसमेंट ॲक्ट आहे, ज्याला शहर विद्रुपीकरण प्रतिबंध कायदा म्हणतात. आणि आपण आत्ताच घाटकोपरला जी होर्डिंग पडल्याची दुर्घटना बघितली, भलेही हा होर्डिंग इतकं मोठं नाही आहे, पण हे सगळे इल्लिगल होर्डिंग्स आहेत. आणि होर्डिंग्समधनं एक सांगायचा मुद्दा हा आहे की होर्डिंग्समधनं शहराला, पालिकेला एक उत्पन्न मिळत असतं, पण ही जी होर्डिंग संस्कृती आहे ही सगळी इल्लिगल आता आहे जी समोर दिसतीये. आणि असं सांगितलं जातं की पालिकेच्या अधिकाऱ्यांना ह्याच्याबाबत मिठाई दिली जाते. आता मिठाई म्हणजे काय समजून जा, गप्प बसण्यासाठी काहीच करायचं नाही, जैसे ते परिस्थिती. मग हे शहर आपलं एवढं सुंदर स्वच्छ करण्याच्या नावाखाली जर असं विद्रुपीकरण केलं जात असेल आणि पालिका अधिकारी त्याच्याकडं बघत असतील फक्त, डेफिनेटली ॲडव्हर्टाईज करणाऱ्या ह्या लोकांना पैसे कुठे ना कुठे मोजायला लागतात. हे फ्लेक्स प्रिंटिंग असू दे, ह्याच्यावरती ज्या फ्रेम आहेत ह्या फ्रेम काही दिवसांनी काढल्या जातात, त्या काढणाऱ्या एजन्सीज आहेत. मग पालिकेचा एक प्रकारचं उत्पन्न का बुडवलं चाल, हा ह्याच्यातला सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आपण आपला आवाज उठवत राहूया.